Beed citizen live update.
Beed police अधीक्षक नवनीत कावत यांनी अवैध धंद्यांसह शस्त्र बाळगून दहशत पसरवणाऱ्या विरुद्ध कडक कारवाईचे आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेने आज पहाटे गेवराई येथील म्हाडा कॉलनी परिसरात पुण्यातील कोयता गँगमधील कुख्यात फरार आरोपी गोरख सातपुते उर्फ बप्पा आणि त्याचा साथीदार तात्याराव उर्फ वैभव विजय पहाडे या दोघांना मोठ्या शिताफीने गजाआड केले. यावेळी त्यांच्याकडून कोयता, तलवार, चाकू आणि गुन्ह्यात वापरलेला रिक्षा जप्त करण्यात आलाय. दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री उशिरा स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर मुरकुटे हे पथकासह गेवराई उपविभागात पेट्रोलिंग करीत असताना पोलीस नाईक विकास वाघमारे यांना गुप्त माहिती मिळाली की एक इसम रिक्षामधून अवैध शस्त्र घेऊन जात असताना जात असल्याचं समजताच पोलिसांनी सापळा लावून म्हाडा कॉलनीजवळील रस्त्यावर रिक्षा अडवला. यावेळी पथकाला पाहून आरोपी पळून जाण्याच्या प्रयत्नात होते, मात्र पोलिसांनी त्यांच्यावर झडप घातली. यावेळी पोलिसांनी गोरख सातपुते वय एकोणतीस वर्ष, राहणार काळेवाडी फाटा, थेरगाव, जिल्हा पुणे आणि तात्याराव उर्फ विजय पहाडे वय अठ्ठावीस वर्ष, राहणार राहाटी फाटा, अमरदीप कॉलनी, पुणे या दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्याजवळून एक कोयता, तलवार, चाकू व गुन्ह्यात वापरलेली रिक्षा वापरलेला रिक्षा असा एकूण एक लाख चार हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणात सहाय्यक फौजदार परशुराम जगताप यांच्या फिर्यादीवरनं दोन्ही आरोपींविरुद्ध गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सातपुते आणि पहाडे हे दोघेही पुणे येथील कोयता गँगचे सदस्य असून काळेवाडी पिंपरी चिंचवड पोलीस ठाण्यात दाखल हाफ मर्डरच्या गुन्ह्यामध्ये ते फरार आरोपी आहेत. दोन्ही आरोपितांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गेवराई पोलिसांच्या ताब्यात दिले. ही कामगिरी पोलीस अधीक्षक नवनीत कावत, अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सिद्धेश्वर मुरकुटे, सहाय्यक फौजदार तुळशीराम जगताप, पोलीस हवालदार कैलास ठोंबरे, मनोज वाघ, विष्णू सानप, राहुल शिंदे, पोलीस नाईक विकास वाघमारे व चालक सुनील राठोड यांनी केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.